सिडकोवासियांचे आंदोलन आणि नमस्कार लाईव्हच्या बातमीमुळे जागे झालेले महापालिका प्रशासनाने लवकरच झोपेतून जागे होऊन लातूर फाटा ते रमाई चौकापर्यंत या रस्त्याचे काम सुरू केले आहे.
सिडकोवासियांचे आंदोलन आणि नमस्कार लाईव्हच्या बातमीमुळे जागे झालेले महानगरपालिका प्रशासनाने लवकरच झोपेतून जागे होऊन सदरील रस्त्याचे कित्येक वर्षापासून रखडलेले काम गुरुवारी हाती घेतले. लातूर फाटा ते माता रमाई चौकापर्यंत या रस्त्याला कित्येक वर्ष झाले. त्या रस्त्यावरून जाताना नेमके खड्डे चुकवायचे का रस्ता हा प्रश्न पडायचा. सततचे होणारे अपघात, खड्ड्यामुळे उडणारी धूळ आणि पावसाळ्यात होणारी रोडतळे या त्रासाला कंटाळून कित्येकदा नागरिकांनी आंदोलने केली. नमस्कार लाईव्हने नागरिक आणि महापालिका प्रशासन यांच्यातील दुवा होऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना शेवटी यश मिळालेच. लातूर फाटा ते रमाई चौकापर्यंतचा रस्ता व्हावा यासाठी 1 जून रोजी एक आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करत महानगरपालिकेने रस्त्याचे काम गुरुवारपासून हाती घेतले. काम चालू असताना नागरिकांनी संवाद साधला असता लोकांचे म्हणणे आहे की जर सिडकोवर लक्ष देऊन आमची कामे आमच्या अडचणी सोडवल्या तर आजचे नगरसेवक हे उद्याचे आमदारही होऊ शकतील. आम्ही आमच्या समस्यावर अडचणींवर मात करण्यासाठी आम्ही त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले आहे. जर जनता कुणाला उभी करू शकते, चहावाल्याला पंतप्रधान बनवू शकते, तर लोकांना त्यांची पायरी दाखवून खाली पण उतरवू शकतात.
जिजामाता कॉलनीतून 100% वसुली होते, मात्र त्या ठिकाणी कुठलीच सुखसुविधा नाही, ड्रेनेज लाईन नाही, तिथे पाण्याचा थवे थवे साचलेले आहे. तिथे म्हणल्यास महानगरपालिका आयुक्तांना वेळ नाही आणि कर्मचाऱ्यांना आम्ही वेळोवेळी सांगितल्यास त्यांना सुद्धा वेळ नाही. काम योग्य रीतीने होईल असं मला वाटत नाही आता, कारण पावसाळा आहे आणि हे काम टिकेल याची शाश्वती नाही. नगरसेवक आणि सभापती विनय गिरडे यांनी जर इकडे लक्ष दिले तर हे भावी आमदार बी होऊ शकतात आणि कुठल्याही कामामध्ये ते अग्रेसर राहिल्यास सिडको आयुक्त त्यांना विसरणार नाही.